परळी मारहाण प्रकरणातला दुसरा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे, ज्याच्यामध्ये शिवराज दिवटे दिसत आहे आणि मारणारी जी गँग आहे तर ती गँग पाया पडायला लावताना पाहायला मिळते आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. बीडमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या आठवणी अजूनही बुजल्या नाही. या आठवणी ताज्या असतानाच दुसरा एक मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यात ज्याला मारलं जात आहे तो तरुण आहे शिवराज दिवटे. शिवराज दिवटे गुरासारखा ओरडत राहिला आणि ही गँग मात्र त्याला मारतच राहिली. रिंगण करून बांबू आणि काठ्याच्या साह्यानं या तरुणाला मारहाण झाल्याचा हा प्रकार आहे. पहिला व्हिडिओ सोशल माध्यमांवरती व्हायरल झाला होता, ज्याच्यामध्ये त्याला बेदम मारहाण करण्यात येत होती. आता दुसरा व्हिडिओ सोशल मीडियावरती आला आहे आणि ज्या व्हिडिओमध्ये शिवराजला पाया पडायला लावलं जात आहे. नेमकं हे प्रकरण काय होतं तर सप्ताहामधला हा विषय असल्याचं कळतं आहे. याच्यातली प्राथमिक माहिती एवढीच की सप्ताहाच्या ठिकाणी ही गँग जी आहे तर ती मुलींची छेड काढत होती आणि त्या ठिकाणी हा शिवराज दिवटे उपस्थित होता. याचाच राग मनात धरून शिवराजचं अपहरण करण्यात आलं आणि पेट्रोल पंपाजवळून शिवराज दिवटेला उचललं, डोंगराळ परिसरात नेलं आणि त्या ठिकाणी गंभीर त्याला खऱ्या अर्थानं मारहाण केल्याचं पाहायला मिळतंय. बेदम चोप त्याला दिला आहे आणि या दुसऱ्या व्हिडिओमध्ये शिवराजला जमिनीवरती पाडून त्याचा खरं तर पाया पडायला लावलं जात आहे. खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरण त्याच्या अगोदर झालं होतं, त्यातले व्हिडिओ आणि काही फोटो समोर आले होते. संपूर्ण महाराष्ट्रानं हळहळ व्यक्त केली होती. संतोष देशमुख यांच्या अंगावरती लघवी केल्याचे काही फोटो सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. तितकाच अमानुष हा प्रकार असल्याचं सुद्धा समोर येत आहे. शिवराजला पाया पडायला लावलं जात आहे आणि शिवराजला मारहाण गंभीर केल्याचं पाहायला मिळत आहे. या टोळीच्या माध्यमातून जवळपास 7 जणांना पोलिसांनी आतापर्यंत अटक केलं आहे. 10 जण याच्यात आरोपी असल्याचं कळतं आहे आणि आतापर्यंत पोलिसांच्या हातात 7 जण लागले आहेत. परंतु या संदर्भानं कायदा आणि सुव्यवस्थेचा जो प्रश्न आहे तर तो गंभीर होत चाललेला पाहायला मिळतोय. बीडचा बिहार झालाय का? खऱ्या अर्थानं हा प्रश्न सुद्धा आज उपस्थित होताना पाहायला मिळतोय. बीडच्या परळीमध्ये ही सगळी घटना घडली आहे. बीडमध्ये या निमित्तानं खरं तर ही दहशतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण नुकतं ताजं असताना त्यात हा प्रकार म्हणजे खरं तर कायदा आणि सुव्यवस्थेवरती खरं तर हे एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. कायद्याचा धाक राहिला नाही किंवा कायद्याला कुणीही घाबरायला तयार नाही अशा पद्धतीचं हे प्रश्नचिन्ह पाहायला मिळतं आहे. या तरुणाला मारहाण झाली, शिवराज दिवटे याला मारहाण झाली आणि या निमित्तानं त्याला न्याय कधी मिळणार? त्यानं माध्यमांसमोर येऊन सुद्धा सांगितलं की संतोष देशमुखचा पार्ट 2 याचा करायचा आहे अशा पद्धतीचं मारेकरी बोलत होते. बीडच्या शिवराज दिवटेला लोखंडी रॉड कत्तीनं मारहाण आणि डोक्यात बाटली सुद्धा फोडल्याचं शिवराजनं माध्यमांसमोर येऊन सांगितलं आहे. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.
ह्याला सोडायचंच नाही आता, ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा संतोष देशमुख पार्ट टूच करायचा.